वास्तुपुरुषाचं हे ज्ञान जे आहे, घराचं ज्ञान जे आहे की घर कसं असावं, घराचं तोंड कुणीकडे असावं, घराची आपली बेडरूम कुठं असावी, आपला हॉल कुठं असावा, संडास बाथरूम कुठं असावा, स्वयंपाकघर कोण्या जागेवर असावं, हे सगळं त्याचं वास्तूचं ज्ञान आहे. आणि त्याच्यामध्ये जर समजा बिघडाव जर झाला तर मग घरामध्ये बिघडाव होऊन जातो. म्हणून त्या वास्तूला ते जमत नाही. म्हणून आपल्या घरामधला त्या ठिकाणी कलह होऊ नये, वाद होऊ नये, म्हणून अगोदर आपल्या घरातला vastu पाहावं, बदल काय आपला घरामध्ये वास्तुशांती एक झाली पाहिजे आणि घरामध्ये ते vastu पुरुष एक स्थापन झाला पाहिजे. म्हणजे तो आपल्याला यश देतो, समाधान देतो, ऐश्वर्य देतो, नाहीतर मग पालथ पाडायला काही उशीर करीत नाही. मग अशा प्रकारे ब्रह्मदेवानं सांगितलं की ज्या ज्या घरामध्ये याची पूजा होईल ते घर प्रसन्न राहील. म्हणून vastu पुरुषाला त्या ठिकाणी पाठवून दिलं की मग प्रत्येक घरामध्ये त्याला त्या ठिकाणी पूजाला सांगितलं. मग त्याला म्हणले की अरे बाबा सगळ्याच्या घरी तुला जेवायला म्हणले, मग तर झालं. मग त्याचा दाह कमी झाला आणि माणसं मारायची कमी झाली. मग ते vastu पुरुष त्याला त्या ठिकाणी ठेवून दिला. नारायण भगवंताचा जन्म कसा झाला? साक्षात एक हजार वर्ष झाले. एक त्या ठिकाणी आवरण तयार झालं पाण्यामध्ये. जसं आपण जास्त दिवस जर पाणी ठेवलं की शेवाळा निर्माण होतं का नाही? जास्त दिवस हौदाला शेवाळा लागत पहा, ते शेवाळा सुद्धा कामी येते, वाया काहीच जात नाही. ते वास्तुशांतीच्या पूजेला लागत शेवाळ, का गंगेचं शेवाळ ते vastu पुरुषाला निक्षेप करण्याकरता. का आपल्या घराचा vastu निक्षेप आग्नेय कोपऱ्यामध्ये सांगितलेला करायचा. त्याचं नाव vastu पुरुष आहे, ब्रह्मदेवाचा पुत्र आहे तो. तो ज्या वेळेला जन्माला त्यावेळेला उग्र वास येऊ लागला आणि तो श्वासोश्वास सोडू लागला. आणि श्वासोश्वास सोडल्यानंतर हजारो लोक माणसं त्याच्या श्वासानं मरू लागले. आता हे सगळं अवघड झालं ना. हे सगळे गाराणे कुठं जाते? आई बापाकडे, नाही का? चांगलं केलं तरी आई बापाकडे आणि वाईट जरी केलं तरी आई बापाकडे. मग सगळे देवानं मिटिंग घेतली की म्हणले हे असं कसं पोरग निर्माण केले, याच्या श्वासानंच माणसं मरायलीत, असं अवघड झालं ना. मग त्यावेळेला त्या ठिकाणी म्हणले आता ब्रह्मदेवा काही करा, पण या पोराला आता जिवंत ठेवा का मारून टाका.
नाही नाही म्हणले, माझं पोरग मारायला केलं काय मी निर्माण, मी मारायला निर्माण केलं नाही म्हणले. मग मग त्या वेळेला म्हणले हे पोरग सगळ्या गावात जाईल म्हणले, जिथं जिथं घर बांधले तितके, म्हणून त्याला पालथ ठेवावं लागतंय, त्याला उताना ठेवता येत नाही वास्तूला. म्हणले याचं पूजन लोकांना जर केलं तर घर चांगलं राहील म्हणले. म्हणून वास्तू शांतीची पूजा सांगितलेली. वास्तू शांती का आग्नेय कोण्यामध्ये पहिलं सगळी मडकीच होते पहा पूजाला, आता तांबे निघाले नाही का, नवीन नवीन निघाला आता, पण पहिले बोळकेच होते, कोण्या कामाला बोळकच होतं. मग त्या बोळक्यामध्ये मोती, पवळा, सप्तधान्य, गंगेचं शेवाळ, हत्ती खाल्ली माती त्या मडक्यामध्ये टाकायची आणि वास्तुशांतीची ती वास्तुपुरुषाची प्रतिमा पालथी ठेवायची आणि आग्नेय दिशेकडे डोकं पाहिजे आणि नैऋत्य दिशेकडे त्याचे वायव्य दिशेकडे पाय पाहिजे, वायव्य दिशेला अशी पालथी ठेवावं लागती प्रतिमा. आणि त्याच्यावरती येळणी असती, झाकणी. आता सक्रातीचं वाण झालं ना तर काही काही लोकांना येळणी माहित नाही काय, ते येळणी त्याच्यावर झाकावं लागते आणि त्याला सुतवावं लागतं. आणि ते सुतविल्यानंतर एक खड्डा खांदायचा आणि त्या खड्ड्यामध्ये त्याला पुरून टाकायचं आणि तिथं रोजचा दिवा लावायचा सांगितलेला आहे वास्तुपुरुषाला. आणि घराला घर पण येतं ती सगळ्या बिल्डिंगीचं वझ त्याच्यावर असतंय. कशाचं? आपल्या बिल्डिंगचं वझ त्याच्यावर असतंय. पुन्हा त्याला काही का पाहून उकरून कसा ठेवलाय का देवबापानच घेतली प्रतिमा, हो अशी येळ आलती आमच्यावर म्हणून सांगायलो. म्हणलं तुमची प्रतिमा आम्ही कशाला न्यावं, आता आमचं आम्हाला सुरू नाही, खरंय का नाही? <laughs> म्हणजे सांगायचा पर्याय म्हणजे पुन्हा त्याला उकरू नये. मग म्हणजे ती प्रतिमा पुरली का नाही पाहायली काढून, दे बापा तुम्ही पुरली का नाही, म्हणलं आता तुमच्याच हाताना पुरीत जाचा नाही का. मग ती प्रतिमा जी आहे ती आपल्या त्या कोपऱ्यामध्ये पुरून ठेवावं लागते आणि दर बारा वर्षाला तो जागा होतोय वास्तुपुरुष नाही का. मग वास्तुपुरुष दर बारा वर्षाला जागा झाल्यानंतर ते पाहतोय की आपल्या घरातले लोक कसे आहेत, वागतेत कसे, राहतेत कसे, बोलतेत कसे, आपल्या घरामध्ये कस काय ठेवलंय काय नाही. मग त्याच्यामध्ये जर बिघडाव झाला का, वास्तुपुरुष एक ज्ञान वेगळंच आहे भागवताला कथेला सोडून, आलं का लक्षात. मग भगवंतानं काय केलं म्हणताल तर या ठिकाणी भगवंताचं शरीर जे आहे ते फार विराट आहे नाही का, आपल्यासारखं शरीर आहे देवाचं पण मोठं आहे.
पंचमहाभूतामध्येच भगवान राहतो. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश याच्यामध्ये ओतपोत भरलेला आहे भगवान. भगवंताचं शरीर आपल्या शरीरासारखाच आहे. पाताळ लोक हा पुरुषाचे तळवे सांगितलेले आहेत. पाताळ लोक जो आहे खाली सात तळेत खाली आपल्या पृथ्वीच्या खाली अतल वितल महातल रसातल आणि पाताळ. मग पाताळ लोक जो आहे ते भगवंताचे पायाचे तळवे सांगितले. रसातळ अग्रभाग सांगितला, पश्चिम भाग टाचा सांगितल्या, महातल पायाच्या पोटाऱ्या सांगितल्या, दोन गुडघे आतल आणि वितल सांगितले, महातल हा कमरेचा भाग सांगितला भगवंताचा. आकाश जे आहे ते नाभिरूप सरोवर सांगितलं. जसे आपल्याला नाभी म्हणजे बीबी आहे तसं भगवंताचं सरोवर सांगितलं. ऐन मधला भाग आहे आभाळाचा. स्वर्गलोक त्या भगवान परमात्म्याचं वक्षस्थल आहे, महरलोक मान आहे, जनलोक मुख आहे, तपोलोक कपाळ आहे. इंद्रादिक देव जे आहेत ते भगवंताचे बाहू सांगितलेले आहेत. दिशा ज्या आहेत पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, उपदिशा, आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य, चार मुख्य आणि उपचार अशा आठ आहेत. तर कोण्या दिशेला आपण कोणचं काम जरी केलं ते सगळं रेकॉर्डिंग होऊन जातं आणि भगवंताच्या कानावर जाऊन आदळलं आदळल्या जातं, यांनी काय काय काम केलं तर का. शब्द हे त्याचे श्रोतेंद्रिय आहेत. अश्विनी कुमार त्या भगवंताच्या नाकपुड्या सांगितल्या. गंध हे त्या भगवंताचं घानेंद्रिय आहे. प्रज्वलित अग्नी हे भगवंताचं मुख आहे. देवाला दोन मुख आहेत. एक मुख दुसऱ्यांच्या मुखामध्ये अन्न दिलं की आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून अन्नदान करावं. द्रव्य संपादन या ठिकाणी भरपूर जमा केलं, अन्नदान करावं. आपल्या घरामध्ये दहा वीस लोक साधू संत जेवू घालावे. महिन्याला, दोन महिन्याला, एक वर्षाला, दोन वर्षाला आपल्या ऐपतीप्रमाणे अन्नदान करावं. आणि अन्नदान जर केलं, लोक जर आपल्या घरामधून जेवण जर गेले तर भगवंताला प्राप्त होते, नाही का? आणि ते जठराग्नी शांत केला की म्हणते वा वा बेस्ट झाला बाबा जेवण. आशीर्वाद दोन प्रकारचे आहेत. एक आशीर्वाद पाया पडल्याचा आणि दुसरा आशीर्वाद आहे की दुसऱ्यांच्या मुखामध्ये अन्न घालायचा. म्हणून अन्नदान अवश्य करावं म्हणले. आणि दुसरं, यज्ञ कर्माच्या ठिकाणी चांगलं तूप द्यावं. आपल्याच्याने यज्ञ झाला तर आपण करावा, नाही तर मग चांगलं तूप या ठिकाणी द्यावं.
सुसंगतात की हे शौनकादिक ऋषी हो, अंतरिक्ष लोक जो आहे ते नेत्र गोलाकार आहेत. सूर्य हा भगवंताचे डोळे सांगितले, भगवंताचं विराट स्वरूप आहे. रात्र आणि दिवस नेत्राच्या पापण्या आहेत भगवंताच्या. आता आपल्या नेत्राच्या पापण्या एका एका सेकंदाला खालीवरे खालीवरे होत्यात नाही का? मग ते संरक्षण केलं भगवंत. मग रात्र झाली की पापणी खाली आणि दिवस झाला की वर, अशा प्रकारचं भगवंताचं कार्य, विराट स्वरूप आहे भगवंताचं. भुवयाचा विस्तार ब्रह्मपद सांगितला, जेवढं ब्रह्मपद आहे तेवढा भुवयाचा विस्तार आहे. सर्व वेद जे आहेत ते भगवंताचे अनंत मस्तक आहेत. यम हा त्या भगवान परमात्म्याच्या दाढा आहेत. आणि पुत्राधिकाशी जी काही प्रीती निर्माण होती, आपण जे म्हणतो हे माझे, लेकरं बाळ माझे, घर माझे, संसार माझा आहे का, हे सगळं माझं आहे नाही का, तर हे भो भगवंताचं हास्य सांगितलं. माया ही काही जे आपल्याला दिसत आहे ते सगळं नाश पावणार आहे का? आपल्या जवळ डोळ्याला दिसलंय तर ठीक आहे, पण हे एके दिवशी जसं उत्पन्न झालं मातीमधून तशीच मातीच या ठिकाणी होणार सांगितलं. जवळ भगवंतानं प्रत्येक जणाला आयुष्य दिलंय, कली महाराजाला सुद्धा आयुष्य दिलंय. मग महाप्रलय येईल म्हणले, आणि मग महाप्रलय आल्यानंतर सगळ्याचा नाश होऊन भगवंताच्याच पोटामध्ये सगळं मध्ये जाईल म्हणले. म्हणून भगवान परमात्म्याचं हास्य जे आहे ती सगळी माया आहे. आणि हे मायेचं आवरण आहे की हे माझा, ते माझा, ते माझा, एवढी जमीन माझी का. एक राजा होता आणि एक गृहस्थ आला, म्हणला की मला जमीन पाहिजे. म्हणजे जेवढी पळशील तेवढी जमीन तुझी. म्हणला बरोबर, बॉन्ड करायचा का? पहिला बॉन्ड नव्हता बरं का, आता निघाली बॉन्ड रजिस्टर या. ते म्हणले मान्य, जेवढं तू पळशील तेवढी जमीन तुझी. सकाळपासून उठलं ना ते चार वाजल्यापासून, आणि जेच काय पळायले की विचारायचंच काम नाही. दुपारची भाकर तर खाव का, भाकर नाही, दम लागायलाय तरी पळायलाय. म्हणलं आता समुद्र थोडाच राहिलाय, म्हणजे सगळीच प्रॉपर्टी आपल्या नावावर. दम लागला ना, धापाटाकीत धापाटाकीत म्हणला एकच नंबर राहिलाय. धापाटाकीत असताना एकदम आता सकाळपासून काही नाही, त्याला बीपी शुगर अशा बिमाऱ्या होत्या, आणि पळू लागला. पळत असताना एकदम रक्ताची गुळणी आली आणि गेला मरून जाग्यावर. आता काय, आता किती बाय कितीची जागा, सात बाय साडेतीन नाही का? मग आता ती आपली नाही का, पाच ती अशा असतात आणि सात ती अशा असतात दहन करायला. आलं का लक्षात? त्याही आपली जागा नाही, त्याच्यावर पुन्हा दुसरं कोणीतरी दहन केलं जातं. आपल्याला फक्त वाटतंय की आपलंय, आपलं काहीच नाही का, सगळी चिकाटीत पण एक निघाला कुठं देवाला तीर्थयात्रा करायचा असा ठामपणानं म्हणला रे बाबा, आणि निघाला ना, देवापाशी गेला ना. आता देवापाशी ठेवायचा रुपाय किती, एक रुपाय खिशातून काढला आणि मोठ्यानं वाढला या ठिकाणी. म्हणाला अरे तू जाणार रे बाबा जाणार. लोक म्हणले काय झालं एवढं आवाज काढायला काय झालं, काय झालं काय म्हणला मला रुपाय सोडावं वाटत ना, त्या रुपायला सुद्धा घाम आलाय. म्हणजे ठेवायची वासना नाही, आलं का लक्षात? प्रॉपर्टी खूप आहे आणि जसा जसा देव जवळ येईल तसं तसा आवाज जोरातच काढायला, म्हणजे सवय नाही ना. मग देवापाशी गेला, देवापाशी गेल्यानंतर असा घोट्ट धरला होता आणि उन्हाळा दिवस होता, त्याला घाम आला ना. त्या रुपायला म्हणतो तुला सुद्धा जा वाटत नाही का रे बापा बापा. मग सवय नाही तर बस बाबा खिशात. आला ना घरी वापस, रिवर्स आला घरी. घरी आल्यानंतर देवाला रोजचं दूध दाखवायचा, दुधाचा नैवेद्य दाखवायचा. पण ती तुपाची वाटी इतकुशी असते ना, तुपाची वाटी चांदीची, आपण नवरदेवाला देतो ती वाटी. हा, ते माय मावशाला माहिती सगळी नाही का, आपल्याला सांगायचं काम नसते, जावायला द्यावं लागते. त्या कुठं सुन्मुखाच्या टायमाला द्यावं लागते ती. सुन्मुख पाहताना चांदीची वाटी लागती नवरदेव नवरीला. आणि सुन्मुख पाहताना आता नवीन काही ज्या माय मावश्या त्यांना काही लक्षात राहील नाही, सुन्मुखच होईल आणि कुठून लक्षात राहील नाही का. नाही तर रात्रभर सुन्मुखाचा कार्यक्रम व्हायचा पहिल्यांदा का. मग तर त्यावेळेला ती चांदीची वाटी घ्यायची, त्याच्यात दूध टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि त्या वरमाईनं काय करायचं, नवरदेवाच्या तोंडाला ती वाटी लावायची. ती हिडवी कॅशेट होत होती पहिल्यांदा का नव्हती, आता निघाल्या कॅशेटी, पहिल्या काही नव्हत्या नाही का. मग ती चांदीची वाटी लावायची आणि पुन्हा त्या वरमाईनं काय करायचं, नवरीच्या तोंडाला लावायची आणि मग खाली ठेवायची. मग तसं त्या चांदीच्या वाटीमध्ये तो काय करायचा, दूध टाकायचा देवाला नैवेद्य दाखवायला. आणि एके दिवशी काय झालं म्हणताल तर आता शरीर काही साथ देत नाही बरं का म्हातारपणी सुद्धा. हो, जवळ चांगले तवर आपलं प्रारब्ध म्हणायचं, जवळ आहे तवर आपलं शरीर. आणि एकदा शरीरातलं सगळं निघालं, कमी झाल्या पावरी सगळ्या, तर मग काही करू शकत नाहीत मनुष्य. भगवंताची देणगी शरीर म्हणजे. मग त्याच्यामध्ये त्याला आता हातच थरथर थरथर कापू लागला. मग आता ते हात थरथर कापत असताना काय झालं, ते दूध इथे अर्धी वाटी टाकायचं ते, आणि ते हात कापू लागला म्हणून जास्त भरली आणि ती वाटीत भरली दुधानं.
आणि वाटी भरल्यानंतर साखर टाकायचा, दोनच थेंब. किती टाकायचं? दोन दाणे साखर टाकायचा. आणि एके दिवशी काय झालं म्हणताल, तो साखर दोन दाणे टाकायची एवढी गेली ते दुधामध्ये टाकण्यात. अरे म्हणलं हप्त्याची साखर गेली रे बाबा, इतका चिकट, चिकटीला काय पाहायचंच काम नाही, फारच चिकट होता. हप्त्याची साखर गेली म्हणला. आणि मग म्हणला अजून काही इरगळली नाही म्हणला, काढून वाळू घालू. बाप्पा बाप्पा. मग मध्ये हात घातला आणि देवानं हात धरला, म्हणले अरे तुझ्या बापाचं का माझ्या बापाचं? हे कोणाचं आहे? हे सगळं भगवंताचं आहे, आपल्या हवाली केलेलं आहे नाही का? मग आपल्या हवाली केलेलं आहे, आपलं पहिल्यापेक्षाही चांगलं केलंय देवानं. पहिल्या पहा कशा होत्या गरजा आणि आता पहा कशा आहेत सुविधा. पहिल्यासारख्या सुविधा आता भरपूर सुविधा झाल्यात का? पहिल्यांदा अन्न सुद्धा वेळेवर भेटत नव्हतं, पण भगवंतानं आता सगळी कृपा केली आपल्यावर, अन्नदानाची कृपा केली, राहायची कृपा केली का, पृथ्वी धनधान्य भरपूर द्यायली. मग सडळ हातानं भगवंताला मदत करावी का आणि आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यावा. गोपाल कृष्ण भगवान की. शुकदेवजी वर्णन करतात की हे राजा, मग हे सगळं भगवान परमात्म्याचंच आहे म्हणले. उत्पन्न करतो, पालन करतो आणि संहार सुद्धा करतो. भगवान सांगू लागले की ज्या ज्या मनुष्यानं जसं जसं कर्म केलं तसं तसं त्याच्या खात्यावर जाऊन पडतं म्हणले. म्हणून आपण आपल्या स्वतःच्या हातानं भगवान म्हणले की उद्धार करून घ्यावा. प्रत्येक भगवान परमात्म्यानं सांगितले की प्रत्येक जणानं आपापल्याला देवता जशी आवडली त्या पद्धतीचं पूजा करावी म्हणले. कोणाला देवी आवडल देवीची उपासना करावी, कोणाला भगवती माता आवडल, कोणाला विष्णू परमात्मा आवडल, कोणाला कलियुगातले अवतार जे झालेले आहेत ते कोणाला आवडतील, सगळ्याला आवडतील म्हणले. कोणाला स्वामी समर्थाची भक्ती आहे का, तर स्वामी समर्थाची भक्ती करा, भगवंताची भक्ती करा, रामाची भक्ती करा, कृष्ण परमात्माची भक्ती करा आणि आपलं शरीर जे आहे ते भगवत स्वरूप करून घ्या म्हणले आणि जीवाचा उद्धार करून घ्या. हे एक भगवान परमात्मा सांगू लागले. शुकदेवजी वर्णन करतात की हे राजा, आयुः कामो शनो देवे पुष्टकामामिला यजित प्रतिष्ठा काम पुरुषो रोदशे लोक पावनो.
भगवती मातेची जर पूजा केली का लक्ष्मी मातेची, तर आपली मनोकामना परिपूर्ण करती म्हणले, धनधान्याची वृद्धी करती माता. म्हणून आपल्या गावामध्ये रेणुका माता आहे का जगदंबा माता आहे? कोणची आपल्या गावात रेणुका माता? कोणाची ती रेणुका माता? परशुराम भगवान परमात्म्याची आई आहे, बरोबर. मग तिची उपासना केली तरी चालती म्हणले, आणि स्वतःचा जीवाचा उद्धार करून घ्यावा. शुकदेवजी वर्णन करतात की हे राजा, पुढं ब्रह्मदेवाला अथांग सप्त समुद्र एकत्र झाले आणि समुद्र भगवान खवळला गेला. आणि भगवंताला वाटलं की पहिल्यांदा काहीच नव्हतं, सगळं पाणीच होतं, जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी होतं सगळीकडे. देवानं विचार केला की आता आपण ही सृष्टी निर्माण करावी, आपल्या पोटातून बाहेर काढावे. यद्रूपम यदधिष्ठान यत सृष्टमिदं प्रभुः यस्थव्यं तत्परं यच्च तत्त्ववद तत्त्वतः.